नाशिकमध्ये महिंद्रा लॉगन या आलिशान कारमधून गावठी कट्टा, कोयते आणि चॉपर घेऊन फिरणाऱ्या दुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव, वय 37, राहणार नागसेन नगर, वडाळा नाका यास पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून एक देशी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, लोखंडी कोयता व चॉपर असा 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गुंडाविरोधी पथकाने हस्तगत केला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या समाजकंटकांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकास दिले आहे. त्यानुसार गस्त घालत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांना मिलिंद भालेराव हा त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहनामध्ये हत्यारे घेऊन फिरत असून तो गुरुवारी रात्री रेणुका सोसायटी, वडाळा नाका येथे येणार आहे अशी माहिती मिळाली. ही माहिती त्यांनी वरिष्ठांना देताच गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, अनिल आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण व सुनीता कवडे या फौज फाट्याची दोन पथके तयार करून रेणुका परिसरात सापळा रचला. मिळालेल्या माहितीनुसार दुल्ली उर्फ मिलिंद भालेराव हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा लॉगॉन कार क्रमांक MH 04 DR 0065 सह या भागात येताच पोलिसांनी त्याच्या कारची तपासणी केली. या तपासणीत कारमध्ये देशी बनावटीचे पिस्तूल, दोन काडतुसे, लोखंडी कोयता व चॉपर असा 2,43,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा आणि पोलीस आयुक्तांच्या अग्निशस्त्र बाळगण्यास बंदी आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले आहे. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक आयुक्त संदीप मेटके यांनी गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदनही केले. Dainik Bhramar, Nashik.